Ahilyanagar news twenty four, आवाज सत्याचा. राज्य परिवहन महामंडळानं सुरू केलेल्या एस टी पास थेट तुमच्या शाळेत या अनोख्या उपक्रमाला तारकपूर आगारानं प्रतिसाद देत पारनेर तालुक्यातील अतिदुर्गम असलेल्या ढवळपुरी येथील कुटेवाडी, भोकरदरा, सुतारवाडी, लालूचा तांडा येथील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींच्या प्रवासासाठी ग्रामपंचायत ढवळपुरी आणि श्री दुर्गादेवी विद्यालय ढवळपुरी यांच्या मागणीला प्रतिसाद देत थेट गावामध्ये एस टी बस सुरू करत अधिकाऱ्यांसह बस गावात पोहोचली आहे आणि विद्यार्थ्यांच्या हातात पास देण्यात आला आहे. तारकपूर आणि पारनेर आगारानं ढवळपुरी परिसरातील विद्यार्थ्यांच्या प्रवासासाठी स्वतंत्रपणे बसेस सुरू करून परिसरातील विद्यार्थ्यांच्या वाहतुकीचा प्रश्न सोडवलाय. वाड्या वस्त्यांवरील सुमारे तीनशे विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे. यासाठी ग्रामपंचायत सरपंच सौ नंदाताई भागाजी गावडे आणि मुख्याध्यापक श्री आदम शेख यांनी विभागीय नियंत्रक कार्यालय आणि तारकपूर आणि पारनेर आगार यांच्याकडे बसेस सुरू करण्यासाठी मागणी केली होती. याला अनुसरून तारकपूर आगाराचे आगार प्रमुख अभिजित चौधरी, स्थानक प्रमुख अविनाश कल्हापुरे, पारनेर आगाराचे प्रशांत काळे, सुरेंद्र कंठाळे आणि इंद्रनील कुसकर यांनी या मागणीला प्रतिसाद देत आजपासून बसेस ढवळपुरी येथे पाठवून स्वतः या विद्यार्थ्यांना अहिल्याबाई होळकर मोफत पास योजना आणि सवलत पास वितरण केलंय. आगार प्रमुख अभिजित चौधरी यांनी एस टी महामंडळाच्या विविध योजनांची माहिती दिली. तसेच अहिल्याबाई होळकर मोफत प्रवास योजना अंतर्गत पहिली ते बारावी पर्यंत सर्व विद्यार्थिनींना मोफत पास वितरित केले. तसेच विद्यार्थ्यांसाठी तेहतीस पूर्णांक तेहतीस टक्के सवलत दरातील पास योजनेविषयी माहिती दिली. यावेळी ग्रामपंचायत सरपंच नंदाताई भागाजी गावडे आणि अभिजित चौधरी यांच्या हस्ते बसेसचे पूजन आणि शुभारंभ करण्यात आला. ग्रामस्थांनी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी बसेसचे फटाके फोडत, ढोल ताशा लेझिम वाजवत स्वागत केले. यावेळी बसेसची सजावट करण्यात आली. कुटेवाडी आणि भोकरदरा ग्रामस्थांनी बस चालक, वाहक यांचं स्वागत केलंय. यावेळी ढवळपुरीच्या सरपंच सौ नंदाताई भागाजी गावडे, तारकपूर आगार प्रमुख अभिजित चौधरी, स्थानक प्रमुख अविनाश कल्हापुरे, वाहतूक निरीक्षक सुरेंद्र कंठाळे, सेवा सोसायटीचे चेअरमन भागाजी गावडे, प्राचार्य आदम शेख, पर्यवेक्षक बाळासाहेब निवडुंगे, सुखदेव चितळकर, सुधाकर गावडे, ग्रामपंचायत सदस्य मच्छिंद्र व्यवहारे, रमेश केदारी, संदीप थोरात, राजू पतवे, रवी भालेराव उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अजित सांगळे यांनी तर आभार अमोल ठाणगे यांनी मानले.